नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. मातंग समाजभूषण तथा विधानपरिषद सदस्य आमदार श्री अमितजी गोरखे साहेब हे सध्या बीड जिल्हा दौरा करत आहेत. गेल्या तीस वर्षानंतर मातंग समाजास श्री अमितजी गोरखे साहेब यांच्या रूपाने हक्काचा व समाजाप्रती जिव्हाळा, प्रेम तथा आवाज उठवणारा आमदार मिळाला आहे. आमदार झाल्यानंतर ते प्रथमच बीड शहरात येत आहे. त्याच अनुषंगाने आर्या सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने मातंग समाजाचे युवा नेते विनोददादा हातागळे यांच्या संकल्पनेने त्यांचा छोट्याखानी सत्कार दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास करण्यासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकामध्ये असणाऱ्या अर्धकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तदनंतर आमदार श्री अमितजी गोरखे साहेबांचा सत्कार करण्यात येणार आहे. तरी सर्व समाज बांधवांना व मित्र परिवारांना विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.
सर्वांना माझा मानाचा जय लहूजी, जय भीम, जय शिवराय, जय अण्णाभाऊ. उद्याच्याला मातंग समाज भूषण आमदार अमितजी गोरखे साहेब यांचं आमदार झाल्याच्या नंतर प्रथमच आपल्या बीड शहरामध्ये आगमन होत आहे. त्यानिमित्ताने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या अर्धा आकृती पुतळ्याला साहेबांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून तिथेच आपण आमदार अमितजी गोरखे साहेबांचे स्वागत करणार आहोत. त्यामुळे मी सर्व समाज बांधवांना, मित्र कंपनींना विनंती करतो की उद्याच्याला ठीक साडेबारा वाजता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक येथे सर्वांनी उपस्थित राहावे, ही माझी नम्र विनंती. जय लहूजी.